नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य News twenty four. पाहुयात महत्त्वाची बातमी. वसंतदादा पाटील प्रतिष्ठानचे कामठे विद्यालयात पालखी सोहळा आनंदात साजरा झाला. पालखी सोहळ्याची सुरुवात वसंतदादा पाटील प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष श्री जालिंदरभाऊ कामठे यांच्या शुभहस्ते पूजा करून झाली. शालेय संपूर्ण परिसर विठ्ठल नामाने जल्लोषित झाला होता. शाळेतील मुलं आणि मुली वारकरी पोशाख परिधान करून, पारंपरिक वेशभूषा करून या पालखी सोहळ्यामध्ये सहभागी झाले होते. तर शाळकरी मुलांमधूनच एक मुलगा विठ्ठल आणि एक मुलगी रखुमाई झाली होती. शाळेतील सर्व इयत्तांच्या दिंड्या बनवण्यात आल्या होत्या. शाळेतून विठ्ठल मंदिरामध्ये सर्व दिंड्या गेल्या. मंदिरामध्ये भक्तिभावानं पूजा झाल्यानंतर सर्व मुलांनी अभंग, भारुडे आणि अध्यात्माची फुगडी खेळून परिसर अतिशय भक्तिमय, धार्मिक झाला होता. पालखीचे नियोजन शाळेचे मुख्याध्यापक श्री आबणावे संतोष सर यांच्या मार्गदर्शनानुसार केले. सर्व इयत्तांचे वर्गशिक्षक श्री सागर गायकवाड सर, श्री महेंद्र सरोदे सर आणि शब्बीर शेख सर, सौ वैशाली चव्हाण मॅडम, सौ रोहिणी भोसले मॅडम, श्रीमती सुरेखा पिसाळ मॅडम, सौ पल्लवी पोटे कांबळे मॅडम, सिद्धनाथ गद्रे सर, श्री दिनकर साबळे सर, श्रीमती साधना कोलते मॅडम यांनी केले. विठ्ठल मंदिरातील पुजारी श्री वाल्हेकर यांनी मोलाचं सहकार्य केलं. पालखी पुन्हा शाळेत आल्यानंतर मुलांना फराळ वाटप झाला.
महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya news twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.